नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तलाठी पदभरतीबद्दल महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. तुमच्या तलाठी पदभरतीच्या सुधारित प्रतीक्षा याद्या आणि गुणवत्ता याद्या ज्या प्रसिद्ध झालेल्या होत्या त्यानुसार मित्रांनो आता प्रत्येक जिल्ह्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला सुरुवात केलेली आहे. त्यापैकी आज एक डिस्ट्रिक्ट चंद्रपूर म्हणजे जिल्हा चंद्रपूर यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर नोटिफिकेशन प्रसिद्ध केलेलं आहे. त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन सविस्तर वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील निकालाबद्दल किंवा ॲडमिट कार्डबद्दल त्या ठिकाणाहून माहिती तुम्ही घेऊ शकता. सदर PDF तुम्हाला पुन्हा एकदा वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा PDF देऊन देईल. तर बघा मित्रांनो, त्यामध्ये आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबतीत जिल्हा चंद्रपूर यांनी कशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध केलेली आहे. या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर व्हॉट्स न्यू या टॅबच्या खाली नोटिफिकेशन देण्यात आलेली आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. तुम्ही त्या ठिकाणाहून देखील हा सदर PDF वाचू शकता. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. अशा पद्धतीची नोटीस वगैरे काही प्रसिद्ध झालेली आहे किंवा नाही ते चेक करायचं आहे मित्रांनो. हे 26 तारखेला त्यांनी टाईप केलेलं पत्र आहे आणि यामध्ये काय म्हटलंय, talathi Bharti 2023च्या अनुषंगाने प्रारूप निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रारूप निवड तसेच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सूचित करण्यात येते की दिनांक 6 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता पासून प्रारूप निवड यादीतील निवड झालेल्या उमेदवारांचे दस्तऐवज तपासणी म्हणजेच कागदपत्र तपासणी ही नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय परिसर चंद्रपूर येथे करण्यात येणार आहे. तसेच दिनांक 7 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजल्यापासून प्रारूप निवड यादीमध्ये प्रतीक्षा सूचित असलेल्या उमेदवारांचे दस्तऐवज तपासणी म्हणजेच कागदपत्र तपासणी सुद्धा नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय परिसर चंद्रपूर येथे करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे. जे 2023 ची प्रारूप निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली होती त्या अनुषंगाने तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. तर ही अशा पद्धतीनं ऑफिशियल वेबसाईटवर talathi Bharti निवड यादी व प्रतीक्षा यादी सुधारित गुणवत्ता यादी ज्याला आपण म्हणतो ती सर्व जिल्ह्याची या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली होती. प्रत्येक जिल्ह्याचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जसं की आता चंद्रपूर जिल्ह्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत माहिती प्रसिद्ध झालेलीच आहे. त्याच जिल्ह्याचे आपण PDF open करून पाहूया. ही पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी निवड यादी देण्यात आलेली आहे आणि प्रतीक्षा यादी सुद्धा देण्यात आलेली आहे. या PDF मध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख प्रसिद्ध करण्यात आलेली नव्हती, परंतु मित्रांनो आता डेट आलेली आहे. जिल्हा चंद्रपूर यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत प्रसिद्ध केलेली आहे माहिती. तसेच मित्रांनो 6 मे 2024 ला सकाळी 10 वाजता प्रारूप निवड यादीतील निवड झालेल्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि 7 मे 2024 ला सकाळी 10:30 वाजता जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत प्रतीक्षा सूचित असलेल्या उमेदवारांचे दस्तऐवज तपासणी सुद्धा नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय परिसर चंद्रपूर येथे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो दोघांचंही या ठिकाणी तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे.
जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा दोन्ही विद्यार्थ्यांचं. तर दोन्ही विद्यार्थ्यांनी 6 मे आणि 7 मे, 6 मेला कोण हजर राहतील? ज्यांची निवड झालेली आहे ते विद्यार्थी, आणि 7 मेला कोण हजर राहतील तर ज्यांची वेटिंग लिस्टमध्ये नावे आहेत त्या विद्यार्थ्यांनी 7 मेला सकाळी 10:30 वाजता हजर राहायचं आहे. तुमचे कोणी मित्र मैत्रीण भाऊ बहीण जर असतील चंद्रपूर जिल्ह्यासाठी ज्यांनी तलाठी या पदासाठी अर्ज केलेला आहे त्यांचं नाव त्या लिस्टमध्ये आहे, वेटिंग लिस्टमध्ये आणि सिलेक्शन लिस्टमध्ये कोणी जर असेल तुमचं तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा की चंद्रपूर जिल्ह्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे 6 मे आणि 7 मे या दोन दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. न चुकता त्या ठिकाणी दिलेल्या वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी हजर राहायचं आहे. तर ही कालच्या तारखेची अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. ज्यांचं ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे त्यांनी त्यांच्या जिल्ह्याची वेबसाईट चेक करायची आहे आणि अशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध झालेली आहे किंवा नाही ते चेक करायचं आहे. जर झाली असल्यास या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांनाही समजेल. जर मला माहिती मिळाली तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईन. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, वरील प्रमाणे नोंद घेऊन उमेदवारांचे दस्तऐवज पडताळणीकरिता नमूद केलेल्या दिनांकास खालील दस्तऐवजाचे स्वाक्षांकित प्रतीचे 2 संच घेऊन प्रारूप निवड तसेच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी वेळेवर उपस्थित राहावे. तर तुमचे जे कागदपत्र आहेत त्याचे 2 संच करायचे आहेत आणि वेळेवर घेऊन उपस्थित राहायचं आहे. काय काय डॉक्युमेंट घेऊन जायचे तुम्हाला त्याची लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अर्जातील नावाचा पुरावा, प्रवेशपत्र किंवा ऑनलाईन अर्ज, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, सामाजिक मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा म्हणजे जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमीलेयर, त्यानंतर अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी, आरक्षणाचा दावा असल्याचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र, नावात बदल असल्यास त्याचा पुरावा, संगणक प्रमाणपत्र, MSCIT, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, त्यानंतर तुमची ओळखपत्र जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी एक, यातील जेवढी काही डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील ती तुम्ही त्या ठिकाणी घेऊन हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही तलाठी पदभरतीची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबतची माहिती प्रसिद्ध झालेली आहे. जिल्हा चंद्रपूर यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. बाकी जिल्ह्याची जशी माहिती मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.